ह्या शॉपमध्ये काचेच्या भांड्यांची एवढी काय अशी व्हरायटी आहे की तुम्ही इथून मागवल्याशिवाय किती किंवा इथे शॉपिंग करायला आल्याशिवाय राहू नाही शकणार.
बघा.
ग्रेव्ही रस्सा वगैरे ठेवला ना तुम्ही, डबा उलटा ठेवा, असा ठेवा, कसाही ठेवा, पण त्यातला ग्रेव्ही सांडणार नाही. जर तुम्ही हे ओपन, सर याला इथे हे असतं ना एक एअर बाहेर निघण्यासाठी.
काय? हा, इकडे नाही, इकडे साईडला.
ओके, हां बरोबर, तेव्हाच तो खोलणार.
एक खेचणार की इकडे एअर बाहेर येणार. बघा, एअर बाहेर आली. आता होणार.
तर असा सेट आहे. तर हा सेट कितीला आहे सर?
हे सेट आपल्याला पडतो पूर्ण 400, पूर्ण दोघांचे सेट. हो, डिस्काउंट होणार तेव्हा अजून करून देतो, कमी करून देतो.
दोघांची सेट म्हणजे डिस्काउंट करून कळणार ना अजून कमी?
हो.
तर हे बघा, याच्यामध्ये डिस्काउंट होणार.
मायक्रो ओव्हन्स आहे.
मायक्रो ओव्हनचा <clears throat> म्हणजे हा ओव्हनमध्ये चालेल.
हे असे ओव्हनमध्ये सांगा आणि एअर टाईट आहे असं बघा, उघडणार नाही. बघा, हे लिड ओपन केलं की हे ओपन होणार.
हां, मगच ओपन होणार.
हो,
म्हणजे जर याच्यामध्ये ग्रेव्ही रस्सा वगैरे ठेवला, सर बघू जरा, हा सुंदर असा ट्रान्सपरंट काचेचा असा मसाल्याचा डब्बा आहे. तर सर प्लीज याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हे ट्रान्सपरंट मसाला डबा आहे.
हां, किती वाट्या येणार?
आतमध्ये सगळं स्टेनलेस स्टीलची वाटी आहे.
ओके, 7 वाट्या.
3, 4, 5, 6, 7, 7 वाटी असेल, 7 वाटी. हां, आणि ट्रान्सपरंट आपले ॲक्रेलिक आहे, तुटणार नाही. हां, तुटणार नाही, ॲक्रेलिक टफ अँड टफ.
ओके, तुटणार नाही. म्हणजे रफ अँड टफ डब्बा वापरू शकता. जरी हातातून पडला सांडला तरी काय तुटणार नाही.
हो, येस. आणि स्टेनलेस स्टील आहे, गॅरंटी 5 स्टीलला गॅरंटी भेटेल आपल्याला.
5 वर्षाची सेम ना?
5 सेम.
जर काय तुटला, एखाद्या भांड्याला क्रॅक गेली तर पीस टू पीस नवीन चेंज करून देणार.
हो, तो पीस टू पीस. हो.
तर सर याची काय प्राईज आहे?
हे आपल्याला पडतो 650 रुपीजला.
650.
हां, करून देऊ.
डिस्काउंट करून देणार ना त्याच्यामध्ये? तर हे बघा, मस्त डब्बा आहे. हे बघा, तर हा नेऊ शकता तुम्ही इथून, छान आहे. त्याच्यामध्ये सर कॉपर प्लेटिंगचा पण मिळून जाईल ना?
हां, मिळून जाईल ना कॉपर प्लेन.
मिळतो ना?
आणि दुसरा पुन्हा ते डबल झाकण असतो, तो पण मिळून जाईल डबल झाकण.
डबल झाकणवाला तसा पण असतो का?
हा, तो पण आहे. असतो, आहे आपल्याकडे.
अच्छा, डबल झाकणाचा डब्बा आहे. तर सर कसा काय असतो डबल झाकणाचा डब्बा?
हे मिरर फिनिशिंग आहे.
ओके
हे सिंगल डबा आहे, एक विथ स्पून उपर. आणि हे बघा, डबल झाकण.
ओके, असा डबल म्हणजे सांडायलाच नको काय, म्हणजे जरा अशी वाकडा विकडा राहिलं तर असाही ठेवू शकता आणि मग वर झाकण आहे किंवा मग वाट्या काढून याचा डब्बा म्हणून पण याचा यूज करू शकता तुम्ही.
हो, पूर्ण गॅरंटी. हो, बरोबर. येस, सेम 5 वर्षाची गॅरंटी.
आणि याची प्राईस काय आहे?
हे थोडा त्यापेक्षा आपलं ट्रान्सफर थोडं कॉस्टली आहे. 100 रुपयाचा फरक आहे, 750 800 मध्ये चालू आहे.
कॉस्टली आहे.
हो
ओके, आणि मेन म्हणजे तुम्हाला डिस्काउंट करून पण मिळेल.
हो.
डबल डबल झाकणाचा आहे, तर हा नेऊ शकता.
आणि मिरर मिरर पॉलिश पूर्ण आहे.
मिरर पॉलिश, ओके, मिरर पॉलिशचा आहे.
हो.
तर भरपूर अशी व्हरायटी आहे यांच्या शॉपमध्ये, तर नक्की या आणि ते भरपूर काही एक्सप्लोअर करा. तर आता नेक्स्ट आपण बघतो, ही बघा, ही काचेची बॉटल आहे आणि सर हे कॉपर कोटिंग आहे ना?
हां, हे कॉपर कोटिंग आहे.
हां, आणि आजकाल लोक प्लास्टिकच्या बॉटल अवॉइड करून काचेच्या बॉटल जास्त प्रेफर करतायत.
हो,
तर सर याची किती लिटर पाणी बसेल याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी असतं.
बसेल. तर ह्याची प्राईस काय आहे साधारण?
हे आपल्याला पडतो 350 रुपीज.
350पर्यंत. आणि त्याचबरोबर हे बघा, इथे टिफिन बॉक्स आहे, तर तुम्ही या ट्रॅव्हलसाठी यूज करू शकता.
हे टाईट आहे, लिकेज नाही होणार.
काचेचा आहे. ओके सर, हा खोलून दाखवा ना. तर हे बघा, संजीव कपूर ब्रँडचा आहे आणि भरपूर हेवी आहे.
संजीव कपूर ब्रँडचा आहे.
तर आजकाल लोक प्रेफर करतायत काचेची भांडी.
प्लास्टिकला अवॉइड करून. तर हा काय रेंजमध्ये आहे तरी?
हे आपल्याला पडतो ओनली फॉर ₹200, 200 Single box आहे.
200. ओके, 200ला हा सिंगल पीस आहे.
जी.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जे हवं ते तुम्ही ठेवू शकता ॲज पर your choice. तर आता आणखी काय काय सर, आम्हाला दाखवा ना.
आपल्याकडे एक असं आहे, बच्चों के लिए जूसर है, small juicer.
Juicer.
Juicer, yes. Juicer means straw डाल के पानी पीने के लिए, पानी जूस पीने के लिए, Shaker type, yes.
ओके, शेकर. हां, काचेचा आहे.
ये ओपन होता है. काच का, ये काच का
हे बघा, काचेचा आहे, म्हणजे ग्लास आहे ना, तर समजा तुम्ही ग्लासामध्ये ज्यूस दिला आणि लहान मुलं सांडवत असतील तर असं वरून झाकण लावून स्ट्रॉ टाकून त्यांना पियाला देऊ शकता.
ग्लास. हो, किती ml use, किती ml द्यायचं सगळं इथे आहे.
हां, हे बघा, इथे मिलीलिटर किती ml पाणी बसेल किंवा ज्यूस बसेल हे याच्यावर आहे. आणि मेन म्हणजे एअर टाईट आहे, तर तुम्ही याच्यामध्ये शेक वगैरे बनवले ना, कोणतेही चॉकलेट शेक, आईस्क्रीम शेक, तेही सर्व करू शकता आणि हे देऊ शकता आणि मुलं सांडवू पण नाही शकणार आहे. पूर्ण पॅक आहे.
आपल्याकडे असे कॉफी मग भेटून जाईल.
तर हे बघा, यांच्याकडे ना खूप सुंदर असा कॉफी मग आहे.
हे जे लीड आहे याच्यावर तुम्ही लीड ओपन क्लोज करू शकता.
तर हे बघा, अशी लीड असते. हां, म्हणजे समजा याच्यामध्ये कॉफी ठेवली तर ती गरमच्या गरमच राहील.
हो, नॉर्मल करून राहणार.
आणि हे पण सर, याला पण लीड आहे?
याला लीड नाही, हे विदाऊट लीड आहे.
ओके, याला लीड नाही आहे, पण असा कॉफी मग हे बघा किती सुंदर वाटतंय.
हे बघा, एक क्यूटचं पेंग्विन, स्नोमॅन टाईप.
ओके, स्नोमॅन आहे. तर ही कॅप आहे ती?
हे कॅप, हे लीड आहे याचा.
ओके, लीड आहे.
हो.
असं तुम्ही ना याच्यामध्ये कॉफी किंवा काही घेऊ शकता.
आणि हे आपल्याकडे अनब्रेकेबल आयटम आहे, तुटणार नाही.
आणि हे बघा. ओके, तुटणार नाही हा मग.
हो, हे अनब्रेकेबल प्रोडक्ट आहे आपला. नाही.
ओके, तर हे बघा, स्माइलीचा मस्त मग आहे. तर हा अनब्रेकेबल आहे, म्हणजे काचेच्या भांड्यांना खूप जपून वापरावं लागतं, पण ह्यांच्याकडे अशी पण भांडी आहेत. हे आता किती पडलं तरी पण हा फुटणार नाही हा मग, म्हणजे भरपूर दिवस टिकेल असा मग आहे हा.
याच्यामध्ये डिझाईन पण मिळून जाईल, डिझाईन पण आहे याच्यामध्ये सगळ्यामध्ये.
अच्छा, तर तुम्ही दाखवू शकाल एक दोन डिझाईन असतील तर.
हो, डिझाईन मिळून जाईल आपल्याला.
तर हे बघा, असा एक मग आहे, असा बिना लीडवाला आहे, शेकर आहे हा बघा. आणि हा बघा किती सुंदर वाटतं.
अशामध्ये बघा कलर आहे, बघा स्नोमॅनमध्ये कलर आहे.
ओके, हा स्नोमॅनचा आणखी एक कलर आहे.
हो.
तर सर, हे स्नोमॅनचे मग हे काय रेंजमध्ये आहेत?
स्नोमॅन सगळे 200, 250.
अशा रेंजमध्ये.
हां, आणि रेग्युलर सगळे 150 त्यापर्यंत आहे.
आणि हे जे लीडवाले तुम्ही दाखवले, हे लीडवाले काय रेंजमध्ये आहेत?
हां, लीडवाले आपल्याला पडतात सेम 200, 220 पण जातात हो.
तेवढेच. आणि हा बिना लीडवाला?
हे थोडा हे कंपनीचं आहे, रॉक्स कंपनीचं आहे.
ओके, हां, 150ला.
195 MRP आहे, त्याला 150ला पडतोय.
आणि हा शेकर?
शेकर आपल्याला 350ला पडतोय.
350ला पडणार. तर सर, कोणाला समजा बर्थडे गिफ्ट द्यायचे असतील, रिटर्न गिफ्ट किंवा बंचमध्ये घ्यायचे आहेत भरपूर 12-12, 15-15, तर त्यात तुम्ही डिस्काउंट करून?
हो, सगळे बेस्ट आयटम आहे, बेस्ट. हो, म्हणजे क्वांटिटी मिळून जाईल. हो, ऑर्डरवर मिळून जाईल, ऑन ऑर्डर क्वांटिटी मिळून जाईल.
ओके, तर तुम्हाला याच्यातनं जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्हाला प्राईस पण व्यवस्थित.
हां, कन्सेशन होऊन जाणार ते.
हां, तर 250 वगैरे याच रेंजमध्ये आहे ते सगळे मग आणि खूप युनिक आहेत. तर सरांकडे आणखी एक आहे. सर, हे काचेच आहे?
नाही, हे आपला फायबर आहे, ॲक्रेलिक टाईप, ॲक्रेलिक मटेरियल, तुटणार नाही, अनब्रेकेबल.
ओके, म्हणजे तुटणार नाही. ओके, हे बघा, अनब्रेकेबल आहे पण मस्त आहे. हे बघा, डिझाईन बघा ह्याच्यावरची. तर ह्याच्यामध्ये ज्यूस वगैरेसाठीच ना सर हा?
हो.
किंवा काय तुम्हाला कोल्ड्रिंक वगैरे प्यायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पिऊ शकता.
चांगला.
तर छान ऑप्शन आहे, म्हणजे हा पडला मुलांच्या हातातून तरी सांडणार पण नाही आणि तो कप फुटणार पण नाही.
तर तसंच यांच्याकडे ना हे बघा, असं एकदम सुंदर असा मसाल्याचा पूर्ण डब्बा आहे. सर, याला काय बोलले तुम्ही मगाशी?
हे स्मॉल स्मॉल मसाला किट आहे.
स्मॉल मसाला किट.
हो, ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहे. एक तुम्ही असं क्वांटिटीमध्ये घेऊ शकतात, क्वांटिटी नाही असेल, काय मुखवास असेल ते स्प्रिंकलर आहे इकडे.
हां. हां, स्प्रिंकलर आहे.
हां, स्प्रिंकलर पण करू शकतात. हो.
अच्छा, तर याच्यामध्ये 4 डबे येत आहेत आपल्या. तर हे बघा, आता ह्याच्यावर ना बडीशॉप वगैरे दिलेत, मुखवास आहेत किंवा गरम मसाले पण ठेवू शकतो जर पाहिजे असेल ज्याला तर.
हो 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 चालेल चालेल.
तर हा पूर्ण सेट कितीला आहे?
हे सेट ओनली फॉर ₹140ला.
140ला आहे पूर्ण सेट. तर असा समजा तुमचे मसाले समजा गोल डब्यात ठेवता, ते सांडतात ना, त्याला झाकण नसतात, तर ह्याला झाकण आहे हे बघा असा. तर ना तुम्ही असे ठेवू शकता, म्हणजे ते ना सांडत नाही आणि समोरासमोर राहतात. तर मसाले असे घ्यायला इझी पडतात किचनमध्ये. तर असं घेऊ शकता आणि खाली रॅक पण आहे त्याला. त्या बाऊलचा असा सेट आहे. तर टिफिन म्हणून पण यूज करू शकता तुम्ही किंवा काय ठेवायला पण यूज करू शकता फ्रीजमध्ये. तर हे बघा, असा एअर टाईट आहे सर,
नो, हे एट नाही, हे आपलं मोस्टली मायक्रोमध्ये चालतात, त्यासाठी यूज होतो.
म्हणजे याच्यामध्ये ग्रेव्ही वगैरे नाही ठेवायची ना, सुक्कं काय भाजी वगैरे असेल.
नाही नाही नाही, काय नाही. हो हो, नॉर्मल आपल्या यूजसाठी बरोबर आहे.
हां, म्हणजे हा फक्त तुम्हाला कशासाठी यूज होणार आहे, काही तुम्हाला ठेवायचं असेल ना, म्हणजे उरलेल्या भाज्या वगैरे तर ठेवू शकता.
फिट. हो,
तर हा 3चा सेट आहे, हा कितीला आहे सर?
तीनच्या सेट हा सिंगल पण घेऊ शकता. सिंगल पीस आपल्याला काहीतरी 120ला पडतो.
120ला. आणि तिन्ही जर घेतले तर
तीन घेतले त्यामध्ये 100 100 लावून जातात, 300ला पडेल. हो.
100-100ला. ओके. तर खूप असा अट्रॅक्टिव्ह वाटला मला हा ट्रे. तर सर प्लीज हा हातात घेऊन मला ह्याच्याबद्दल माहिती द्या फक्त.
हे केक ट्रे आहे.
तर हा ट्रे बघा तुम्ही, हे बघा, भरपूर हेवी गेज आहे, जड आहे आणि मजबूत आहे व्यवस्थित. तर सर याची थोडी माहिती द्या ना.
हे केकची युजफुल ट्रे, केक बनवायला.
केकसाठी
मायक्रोवन सेफ आहे. मायक्रोवन सेफमध्ये बेकिंग, येस येस, बेकसाठी ट्रे.
म्हणजे याच्यामध्ये आपण बेकिंग करू शकतो. बेकिंग ट्रे काचेचा.
हो हो, हे बेक ट्रे आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल, एक ही आणि ही.
बघू, हा बघू.
हे पण छोटी आहे.
मग हा मफिन्स हे छोटा केक किंवा आईस्क्रीम पण याच्यात करू शकतो आपण, थंड चिल्ड वगैरे.
स्मॉल केक बनवायला. हो हो हो, करू शकता, काय नाही. हो हो हो, करू शकता.
तर हा सेट आहे की एक सिंगल सिंगल?
सिंगल सिंगल मिळून जाईल आपल्याला, सिंगल सिंगल मिळून जाईल.
तर ह्याची साधारण प्राइस सांगा ना.
हे आपल्याला ऑन MRP discount होणार. हे जी कंपनीची MRP आहे, याच्यावर काहीतरी
हां, हे बघा.
आपल्याला पडतो हे 275 MRP आहे.
हां,
डिस्काउंट आपल्याला काय 190ला पडतो, 190ला.
190ला. आणि हा मोठावाला?
190ला. मोठा आपल्याला पडतो 550 रुपीजला.
हे बघा, ट्रे बघा किती सुंदर आहे, 550ला पडणार.
550ला पडतो.
तर ना हा सर म्हणजे वॉरंटी वगैरे याची काय आहे का अशी?
मायक्रोमध्ये यूज करणार वॉरंटी असेल, मायक्रोमध्ये यूज करणार तर.
होणार ना?
हो हो,
अच्छा. तर हे बघा, भरपूर असं हेवी आहे आणि खूप युनिक आहे, मस्त आहे. तर घेऊन जाऊ शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही कस्टर्ड बनवू शकता किंवा आणखी काय आईस्क्रीम वगैरे ते पण याच्यामध्ये बनवू शकता. खूप सुंदर आहे. नको असतात, साध्या सिंपल अशा हव्या असतात किंवा तुमच्या किचनच्या इंटेरियरनुसार तुम्हाला कलर वगैरे बरणीचा, तर सरांकडे ना अशा लोणच्याच्या वगैरे बरण्या पण आहेत. तर सर याच्यामध्ये साईज मिळून जाईल कमी जास्त मागवली तर?
साईज मिळून जाईल. हो, 1 किलो, 1.5, 2 kg, 3 kg.
आणि ज्या मिनी बरणी असतात त्या पण मिळून जातील ऑर्डर केली तर.
हा, ते पण मिळून जाईल. हो, ऑर्डर केलं.
तर ह्याची साधारण काय प्राईज आहे?
हे आपल्याला पडते हिरा हिरा कंपनीचे, हे आपल्याला 135ला पडते सिंगल पीस.
हां, 135ला एक बरणी. अच्छा. तर यांच्याकडे ना आणखी सर ही दाखवा ना जरा.
हे काचेचा जग आहे, पाणी ज्यूससाठी जग आहे स्मॉल.
जग आहे पूर्ण. हे बघा, म्हणजे रात्री झोपताना ना, आता प्लास्टिकमध्ये जे आपण ठेवतो ना पाणी वगैरे, ते आपल्या हेल्थसाठी ॲक्च्युअल चांगलं नसतं. तर रात्री झोपताना समजा उशीजवळ ज्यांना पाणी प्यायची सवय आहे, तर काचेचा असा जग ठेवला आणि त्याच्यात पाणी ठेवलं ना तर तरी पिऊ शकता. जर तुम्हाला तांब्या पितळमध्ये नसेल ठेवायचं तर काचेला काही प्रॉब्लेम नाही आहे. तसं त्यांच्याकडे बघा अशा मिठाच्या चिनी मातीच्या पण बरण्या आहेत पिकेलसाठी.
पिकलसाठी वगैरे चांगलं आहे.
तर सर या जगची प्राईस सांगा जरा.
हे जग आपल्याला पडतो 250 रुपीजला पडतो डिस्काउंट. हो, येस, 2.
डिस्काउंट करून 250 रुपीजला. आणि हे चिनी मातीच्या बरण्या
हे आपल्याला पडतं फक्त रुपये 90 रुपीजला. हो.
90 रुपीजला. मस्त. आणि आणखी एक सुंदर असं सरांकडे मला मग दिसला, हे बघा. हा ना पितळेची कोटिंग केली आहे ना सर?
हे तांब्याची कोटिंग, कॉपरची.
तांब्याची कोटिंग, कॉपरची कोटिंग केली आहे.
हो, येस.
ॲक्च्युली ॲल्युमिनियमचा मग आहे. तर ना ह्याच्यामध्ये तुम्ही कॉफी वगैरे ठेवू शकता किंवा पाणी, ज्यूस जे पाहिजे ते.
हे प्यायला, इकडून प्यायला आहे बघा, हे प्यायला.
आणि हां, हे बघा असं बाहेरून आहे पियायला, ते स्लाईड केलं की त्यात पिऊ शकता. आणि असा पूर्ण ना कॉपरचा पितळेचा कोटिंग केलेला मग आहे. तर हा तुमच्या चॉईसने तुम्ही घेऊ शकता पाहिजे असेल तर. आणि हे बघा आता हे खूप सुंदर असं ना हे आहे, हे स्प्रे आहे.
डिस्पेन्सर.
हां, तर ना तुम्ही याच्यात कलर पण मिळतील सर.
हा, याच्यामध्ये कलर मिळून जाईल. सोप डिस्पेन्सर आहे.
सोप डिस्पेन्सर आहे.
हो,
तर हा बघा हा कलर होता आता इथे, आणि तुम्हाला हवं तर तुम्ही आणखी मागवू शकता. तर ह्याची प्राईस काय आहे सर?
हे आपल्याला पडतो 350 रुपीजला, त्यामध्ये डिस्काउंट होणार.
350ला.
हो.
तर 350ला आहे, त्याच्यात तुम्हाला डिस्काउंट होईल. आणि सर कोणाला आणखी काही डिझाईन वगैरे आणखी तुम्हाला समजा सांगितलं असे आणून द्या तसे आणून द्याल ना आणून, तर देतील ते आणून.
हो, असतं स्टॉक. हो, स्टॉक मिळून जाईल. हो.
तर हे बघा हा ना असा ज्युसर आहे, ज्युसर म्हणजे शेकर आहे.
बॉटल,
हे बघा असं आहे सर. आणि हे काय हे स्टील आहे, स्टील विथ कोटिंग आहे.
कॉफी बॉटल. काय हे स्टेनलेस स्टील आहे विथ कोटिंग. हो,
हे बघा असं आहे.
ह्याच्यामध्ये कलर पण मिळून जाईल आपल्याला.
ओके, मिळून जाणार.
स्टीलचे प्युअर वगैरे सगळं मिळून जाईल. हो.
तर सरांकडे सर ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हे ड्रायफ्रूट कंटेनर आहे फॅन्सी.
हां हां,
मेहमान वगैरह आए तो उनके लिए सामने रख के डायरेक्ट ड्राई फ्रूट्स का ऑप्शन.
म्हणजे डायरेक्ट ठेवू शकतो डिशमध्ये न देता.
येस. हे खालती ट्रे आहे आणि चार डबे आहेत.
तर हा सेट आहे का सर?
हे सेट आहे पूर्ण.
ट्रे आहे याच्यामध्ये.
हां, हे ट्रे आहे याच्यामध्ये.
अच्छा, तर हा खाली बघतायत ना, हा ट्रे आहे आणि याच्यात हे डब्बे आहेत.
हे न्यूली अरायवल बघा, हे नवीन पॅटर्न आले बघा.
तर हे सेंटर ऑफ टेबल ठेवू शकता.
नवीन.
अच्छा, हे काय सेम ना, हे काचेच आहे, फायबरचं, म्हणजे तुटणार नाही.
हे पण सेम अशीच आयटम आहे. हो. नाही, हे आपलं फायबर टाईप, फायबर ॲक्रेलिक. नाही, नाही, अनब्रेकेबल.
म्हणजे घरी पाहुणे वगैरे आले, लहान मुलं वगैरे खेळताना समजा त्यांनी घेतलंच हातात, तर हे तुटणार नाही. तसा सेट आहे, खाली ट्रे आणि 4 डबे. तर याची प्राईस काय आहे सर?
हे आपल्याला असा 855 MRP आहे.
हां, 600 रुपयापर्यंत कुठलाही सेट आहे दोघांमधला.
आपल्याला डिस्काउंट करून 600 रुपये पडतो, 600. हो. कुठलाही सेट, कुठलाही सेट.
ओके. ग्लासांची व्हरायटी बघतोय सरांकडे. तर हे बघा असे वेगवेगळ्या प्रकारचे ग्लास आहेत.
बघा, हे नवीन टाईप ग्लास आहे.
ओके, हे बघा, हे बघा सगळं बॅलन्स नाही आहे.
याला बॅलन्स नाही, ठेवण्याची जरा हलणार असं. हे बॅलन्स ग्लास नाही.
ओके, म्हणजे हलणार पण पडणार नाही. हे बघा मस्त ग्लास आहे. हे बघा. तर सर यांची प्राईस एक एक करून सांगा. हा सिंगल पीस पण घेऊ शकतो ना?
हे 6 पीसचा सेट मिळेल आपल्याकडे.
6 पीसचा सेट आहे.
6 पीसचा सेट अलग अलग आहे.
अच्छा,
350, 400 त्या रेंजमध्ये मिळून जाईल.
याच रेंजमध्ये कोणताही घ्या. आणि हा कितीला, ह्याचा सेट कितीला मिळेल?
कोणताही घ्या. हे आपल्याला पडतो सेट आपल्याला काहीतरी 450चा सेट पडतो.
मग डिस्काउंट करून मिळेल ना?
हां, डिस्काउंट करून.
हां, तर 400 रुपयापर्यंत तुम्हाला हा सेट मिळून जाईल. हे बघा मस्त आहे.
पण आहेत. तर सर, यांचा जास्त यूज कशासाठी होतो?
हे सर्विंगसाठी सेम, काय आपण चिवडा सर्विंग करायला चांगलं मस्त.
सेम. अच्छा, आणि अशा पण प्लेट आहेत तुमच्याकडे ज्या मायक्रोवेव्हमध्ये चालतात?
हो, मिळून जाईल, मिळून जाईल.
मिळून जातील ना?
हो,
तर तशाही प्लेट्स आहेत. तर हे बघा, आता अशी मी तुम्हाला एक दाखवते. ते सर्विंगसाठी पण तुम्ही किंवा पाहुणे आले तर त्यांना काय सर्व करू शकता एकाच प्लेटमध्ये. तर यांच्याकडे अशी भरपूर अशी व्हरायटी आहे बरण्यांची, मग्सची, हे बघा डब्यांची, टिफिन बॉक्स, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. मग्सची व्हरायटी बघा, भरपूर असे मग्स आहेत आणि खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह मग्स आहेत. इमोजीचे पाहिजे हवे ते मग्स आहेत. तसंच यांच्याकडे हे बघा बाऊलचा सेट आहे, काचेची भरपूर अशी सुंदर सुंदर भांडी आहेत, ग्लास आहेत आणि डिनर सेट वगैरे पण सर मिळतील तुमच्या इथे?
मिळून जाईल, मिळून जाईल. हो.
ओके, म्हणजे समजा कोणाला देण्यासाठी गिफ्ट वगैरे, वास्तुशांती आहेत ना?
30 पीस, 22 पीस मिळून जाईल.
हे बघा, काचेचे आहेत, मेलामाईनचे आहेत आणि तसंच त्यांच्या शॉपमध्ये ज्युसर, मिक्सर, कुकर.
काचेचे बी, काचेचे पण आहे.
हे काय सर?
हे सँडविच टोस्टर आहे.
सँडविच टोस्टर ना? इलेक्ट्रिक सँडविच टोस्टर आहे, ज्युसर आहे.
इलेक्ट्रिक सँडविच.
तर भरपूर काही सगळ्या प्रकारची भांडी यांच्या शॉपमध्ये आहेत. तर तुम्ही बघू शकता, ते बघा स्टेनलेस स्टीलची भांडी आहेत आणि त्याच्यावर 5 वर्षाची वॉरंटी आहे. म्हणजे पीस टू पीस तुम्हाला नवीन करून मिळेल. तसंच इथे मोड करून पण मिळते भांड्यांची आणि तसंच कुकर वगैरे रिपेअर करून पण मिळतं. तर हे सर असतात इथे. तर सर प्लीज तुमचं नाव सांगा.
भरत माली.
अच्छा, तर सर प्लीज इथला कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस एकदा सांगा.
ॲड्रेस आहे Tukaram Darshan, shop number 2, Kamal home appliances, Navapada, Dombivli West.
Kamal appliances. तर यांच्या शॉपचं नाव आहे कमल अप्लायन्सेस.
Kamal appliances,
तर नवापाड्यामध्ये आहे, डोंबिवलीमध्ये नवापाडा म्हणून इथे यांचं शॉप आहे. बिल्डिंगचं नाव काय बोलले सर?
तुकाराम दर्शन.
तुकाराम दर्शन या बिल्डिंगमध्ये. तर इथे कोणी तुम्हाला सांगेल या बिल्डिंगचं नाव आणि या शॉपचं नाव पण. तर सर आपलं शॉप कधी चालू बंद?
सकाळी 9:30 रात्री 9:30पर्यंत आणि एनी टाईम.
रोज चालू आहे आणि बंद कधीच नसतो?
नाही, चालू.
Okay okay.